थांबा ना.
ए फोड फोड ना तो फोड फोड आता फिरवलाय तू.
हे खोबऱ्याला घ्यायचा.
नाही चला. साईराम साईराम काय नाही.
जय.
घ्या गोबरा घ्या.
ओम श्री साईनाथाय नमः.
अरे पण उलटा फिरून परत ठेवायचा होता ना.
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय
नमः.
आळशी.
साईराम.
आळशी एक नंबर. आडनाव पण आळशीच आहे. हो ना, आळशी आडनाव आहे. साईराम, चला साईराम.
ओम श्री साईनाथाय नमः. जय.
साई बाबा की
जय. जय.
मला येऊ दे ना मग.
साईराम.
चल चल पिंट्या चल.
पिंटू ये, पिंटू.
पिंटू ट्रिपल सीट आहे. पिंटू ट्रिपल सीट आले. पिंटू ट्रिपल सीट आले आज सुद्धा. कारण की रिक्स आहे.
बालाजी
ए तू गप्प असतो का माणसाला का बोलत आहे?
पालखी.
काय परत बोल. कोण कोण आमच्या गावात?
बोल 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 बोल.
बोल तू बोल, काय नाही बोलणार.
गणपती तो झाडा.
गणपती.
नाव काय त्याचं?
नाव नाव कुठल्या आयडियाला?
नाव नाही माहित. कल्प्यासांच्या जोडीला असतं बघ. म्हणून IT.
यश ना.
यश वाट लावली तुझी.
गणपती बोलतात का याला?
यश काय कर भेटतो या ब्लॉग बघशील लावलाय असशील बाबा. एक एक नाव ऐकायला येतो तुझा. साईराम.
बालाबाई.
ओके आहेत ना? लायनर चेंज काळजी करत नाही ना? हा, जय.
पुढे करूयात आपण.
आली गरज पडली.
मला काय झालं नक्की? प्रॉब्लेम काय?
ते दुखतील. मला राहिलो.
जाऊन म्हणायचे.
आपला गावठी कुत्रा कुठे?
ते गेला मागे जाईल.
नाही तो नाही रे, तो तिकडे पुढे चालतो.
तो पहिले निशाण
पहिल्या निशाणे आज.
गावठी कुत्रा आज इकडे भेटतोय. आज तो काला गॉगलवाला गावठी कुत्रा.
गावठी कुत्रा.
मन्या पाटील, पोरींचा लाडका मन्या, पोरींचा लाडका मनू.
मनू. मनू, म्हण्या नाही रे, मनू.
खूप पकवतो.
सकाळपासून एकच चालत होता, तर दुसरा पण जॉईन झालाय. हा बघा.
चंगू नाही.
ओम साईराम. तो बाला मग तुला बोलतो, तो आपला गावठी कुत्रा कुठे आहे?
मन्या बाय, मन्या बाय,
म्हणजे बाळा गावठी कुत्रा आहे, पण त्याला शहरामध्ये आल्या आल्या फिलिंग त्याला समजत नाही. बाला डोल्याचा कुत्रा आहे.
<laughs>
कुठे बाळा? बाळा
बाळाकडे कॅमेरा दाखव, बाळा कॅमेरा दाखव, बाळा
तुला बोलवता तुला.
बाळाकडे
बाळा बाळा बाळा.
बाळा कुठे? बाळा मागे आहे. बाला मागे आहे, तो तुला बोलवता.
बाळा एक लोकल कुत्रा आहे.
<laughs>
ना मण्या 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 स्टँडर्ड कुत्रा आहे.
स्टँड.
फक्त बाळा हा पुण्याचा माणूस आहे, म्हणून तो बोलतो पीस आउट का मण्या.
ओम साईराम साईराम.
कारवाला माणूस धक्का मारतो. चल, चल.
क्रॉस कर ना बाला, क्रॉस कर ना, होईल ना.
बाला मैत्रीण आली.
क्रॉस कर, लगेच चालू होईल.
पेट्रोल संपलाय काय?
प्लॅटिना एक नंबर, ऍव्हरेजला एक नंबर.
बाला हेल्प करतोय. साईराम. थांबलोय आता, चहासाठी थांबलोय. चहा, आरती ते एकच. हा, पब्लिक बसले इकडे सगळी.
साईराम.
साईराम.
जरा पाहिजे हॉटस्पॉट.
आपले आमदार कुठे आहेत?
आमदार सेंटरला आहेत.
दिसत नाही, दिसत नाही, दिसत नाही. मस्त पुढे. ओम साईराम. आता थोड्याच वेळात आरती सुरू होईल. ओम साईराम, साईराम, साईराम,
इथे पालखीमध्ये कोणाचा बॅच आहे? क्रमांक 16, 16 नंबर बॅच कोणाचा असेल तर कृपया घेऊन जा बॅच क्रमांक.
साईराम. बालाची आदाच अलग आहे. गायच निघालोय.
ए, त्याला गमछा घाला ना कोणता तरी.
अरे त्यांनी येऊन डायरेक्ट
बेल्ट बांधायला घेतलाय.
तुम्हाला पाय जाऊन पाहिजे ना त्याला. ए त्याला गमछा घाला ना कोणतरी.
काढला.
अरे पाच कसा बस.
अरे गमछा गमछा घाला ना.
होय. अरे टाक ना मी गाठ
तो बोलतो मला हैराण करता
एवढी पब्लिक त्या बाजूला उभी राहिली, तो कोणणार नाही का?
ओम साईराम.
पहिला निशाण बाहेर गेलेला आहे.
तो बोलतो जाऊ का मी रिटर्न?
सर्वांनी पालखी सोबत चालायचं आहे आणि कृपया मध्ये पालखीसाठी पहिला निशाण संपर्क करायचं, पालखी बरोबरच फिरायची आहे.
ओके ना? I am fine. चला निघू आता.
पहिला निशाण.
साईराम.
तुमची बाईट राहिले.
बाईट आता उद्या देऊ, आता रात्र झाली भरपूर.
रात्र झाली.
बाईट उद्या सकाळी.
फुल सेफ्टी.
आपल्या अध्यक्षांना ताप आलेला आहे. त्या तापावर काही गोळी बेळी बघ आहे, काही पाहिजे सर्व घेऊन आलेले आहेत. संध्याकाळी तू त्याचं फक्त पाय दाबा.
साईराम. गेली 8 वर्ष आम्ही इथे पदयात्रा करतोय. आमचे सदस्य जवळजवळ सुरुवातीला विजय गोडे हेच जॉईन झालेले.
हा.
त्याच्यानंतर आज आता आमचा 40 जणांचा ग्रुप झालेला आहे. म्हणजे एक प्रकारे चांगली पर्वणीच म्हणता येईल खूप आणि एक चांगलं वातावरण वाटतोय. सर्व मिळून मिसळून राहतात. शहापूरमधलेच आहेत भरपूर, काही जण एकमेकांचे नातेवाईक आहेत. ते चांगला मिळून मिसळून 7 दिवस येतात, पदयात्रा करतात. तर यापुढे त्यांनी त्यांची सेवा अशीच द्यावी आणि देतील अशी अपेक्षा. धन्यवाद. साईराम.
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 साईराम. काय दिसत नाही.
फ्लॅश चालू कर ना.
फ्लॅश चालू करू.
साईराम. गेली आम्ही 9 वर्ष पदयात्रा करतोय. आमचे काका आदरणीय किसनजी पाटील साहेब यांच्या खूप मोठं नेहमी आम्हाला मार्गदर्शन असतोय. खूप जुने पदयात्री आहेत. त्याचबरोबर सर्वात पहिले जर ग्रुप जॉईन केला असेल आमचे शरद घावट असतील, कुंदन गोडे असतील, त्याच्यानंतर दिनेश वेखंडे असतील, यांनी जो एक प्रकारे बीज रोवला त्याचा आज मोठा 40 जणांचा ग्रुप एक प्रकारे वटवृक्षच झालेला आहे. हा सर्व परिवार पाहताना काहीतरी आनंद वाटतोय. सर्व मिळून मिसळून राहतात. त्यांनी यापुढेही पालखीसाठी चांगला योगदान द्यावा, आपलं कार्य असंच करत राहावं. पदयात्रा ही त्यांच्याकडून प्रत्येक वर्षी होत जावं अशी अपेक्षा ठेवतोय. धन्यवाद. साईराम.
साईराम.
तुला सांगतय एकवीरा, तुझ्या भगत आहे मी खरा. तुला सांगतय एकवीरा, तुझ्या भगत आहे मी खरा. तुम्ही भल्या बहादूर, तुला तिथे मनभावे पूजा करा. तुम्ही भल्या.